नाशिकमधील वणी सप्तशृंग गडावरून दर्शन करून परतत असताना पिकनिक पॉईंट परिसरात भाविकांची इनोव्हा कार सुमारे हजार ते बाराशे फूट दरीत कोसळून भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत कारमधील सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना रविवारी दुपारच्या सुमारास घडली. एम एच पंधरा बी एन झिरो पाच पंचावन्न क्रमांकाच्या इनोव्हा कारमधून सात भाविक सप्तशृंग देवीचे दर्शन करून परतत होते. पिकनिक पॉईंट परिसराजवळ चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कार थेट खोल दरीत कोसळली. अचानक झालेल्या या अपघाताने परिसरात खळबळ उडाली. मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांनी घटना पाहताच पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झाले. दरी अतिशय खोल असल्याने मृतदेह बाहेर काढताना मोठ्या अडचणी निर्माण झाल्या. दोरांच्या सहाय्याने पथकाने मृतदेह बाहेर काढण्यासाठी अथक परिश्रम घेतले. या अपघातात कीर्ती पटेल, रशिला पटेल, विठ्ठल पटेल, लता पटेल, पचन पटेल, मनीबेन पटेल हे मृत्यू पावले असून सर्वजण रहिवाशी पिंपळगाव बसवंत येथील होते. एकाच कुटुंबातील सहा व्यक्तींना या अपघातात जीव गमवावा लागणे ही अत्यंत हृदयद्रावक घटना ठरली. दरम्यान अपघातानंतर परिसरातील वीज पुरवठा खंडित झाल्याने बचाव कार्य अधिकच कठीण झाले. रुग्णवाहिका गडावर दाखल झाल्या, मात्र अंधारामुळे वाहनांच्या दिव्यांचा आधार घेऊन पर्यायी व्यवस्था करण्यात आली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात झाल्याची चर्चा उपस्थित भाविकांमध्ये होती. अपघातानंतरही सार्वजनिक बांधकाम विभागाचा एकही अधिकारी घटनास्थळी उपस्थित नव्हता, अशी माहिती मिळाली. घटनेची माहिती मिळताच पिंपळगाव बसवंत येथील पटेल समाजाचे कार्यकर्ते तात्काळ गडावर पोहोचले. अजिंक्य भारत न्यूजकरिता नाशिक प्रतिनिधी गणेश खराट.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.